लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरातील म्हाडा कॉलनीतील एका घरात अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून 2 तरुणांसह 3 महिलांना ताब्यात घेतलंय. या छाप्यानंतर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी सांगितलं की या प्रकरणी 7 जणांविरुद्ध उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आला असून तर या घटनेत मुख्य आरोपी जयश्री बिरादार आणि तिचा मुलगा शंभू यांचाही यात समावेश आहे. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आल्याची माहिती राजकुमार पुजारी यांनी दिली. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Udgir, Latur.
आज रोजी आम्हाला माहिती मिळाली की म्हाडा कॉलनी या ठिकाणी एक कुंटणखाना चालू आहे आणि ते जे आहेत त्या माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमची टीम गेली, API विशाल बहात्रे साहेब आणि आमची टीम, 2 सरकारी पंच असं मिळून आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा आम्हाला त्या ठिकाणी कुंठणखाना चालत असल्याचं आम्हाला दिसून आलं. तर 2 पंचांसमक्ष आम्ही ई साक्षीमध्ये सुद्धा नोंदणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला 2 तरुण मुलं आणि 3 महिला या मिळालेल्या आहेत. त्यापैकी एक महिला ती घरकाम करत असल्याचे सांगत आहे आणि 2 महिला ह्या त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय करत असल्याचे सांगतात. आणि याची मालकीण जी आहे ती जयश्री बिराजदार आणि तिचा मुलगा शंभू बिराजदार हे आहेत. हे त्यांना कुणकुण लागल्यानंतर ते फरार झालेले आहेत. त्यांच्या शोधासाठी आम्ही एक पथक नेमलेलं आहे, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पूर्ण करून घेत आहोत.